हाय, हॅलो, नमस्कार. मी मधुरा. आज आपण जास्वंदीचं रोप कसं लावायचं ते पाहणार आहोत. कारण गुलाबाच्या नंतर जास्वंद हे फूल किंवा जास्वंदाचं झाड सर्वांना आवडतं. आणि पहा, लाल जास्वंद म्हणल्यानंतर आता इथून पुढं तर पूजेला आपल्याला म्हणजे प्रत्येक पूजेत गणपतीच्या असो किंवा आता महालक्ष्मीच्या, नवरात्रात हे लाल फूल आपल्याला असं प्रत्येकाला वाटतं की आपल्या पूजेत हे फुलं असावंच. त्यामुळे आता पावसाळा सध्या चालूच आहे. चला तर झाडाबद्दल मी मध्ये मध्ये बऱ्याच टिप देणार आहे, त्या खूप महत्त्वाच्या आहेत. त्यामुळे व्हिडिओ मोठा जरी झाला असेल तरी तो शेवटपर्यंत पहा. जास्वंदाचे झाड लावताना कधीही मोठीच कुंडी घ्यायची, कारण त्याला जागा भरपूर लागते. त्यामुळे आता माती कशी तयार करायची तर 4 वाटी माती, 1 वाटी कंपोस्ट, अर्धी वाटी वाळू अशा प्रमाणात घ्यायचं. कारण माती ओलसर लागते, त्याच्यामुळे वाळूचं प्रमाण कमी घ्यायचं. फक्त मातीत पाणी जास्त राहू नये म्हणून. आता मी मातीमध्ये हळद घेतली आहे 1 चमचा, साफ पावडर घेतली आहे, कारण मातीमधून आपल्या झाडाला किंवा त्याच्या मुळाला बुरशीजन्य रोग काही होऊ नये, त्यामुळे साफ पावडर आणि हळदीमुळे ते होणार नाही, त्याच्या मुळा व्यवस्थित वाढ होतील, त्याला कुठला बुरशीजन्य रोग होणार नाही. आता लिंबोळी पेंड मी खत म्हणून टाकत आहे आणि चहा पावडर टाकून घेणार आहे. आता त्याच्यामध्ये मी शेणखत थोडंसं टाकले, थोडंसंच टाकलेलं आहे, कारण नायट्रोजन आपल्याला पावसातून मिळणारच आहे, पण ह्या मातीत थोडंसं मिसळणार आहे. आणि थोडंसं लसणाचा पाला टाकलेला आहे आपल्या, त्याचा पण खत छान असतो म्हणून. आता सध्या पावसाळा चालू आहे, त्यामुळे आपल्याला लिक्विड खत म्हणजे देऊ शकत नाहीत आपण, त्याऐवजी केळीच्या साली हे असं देऊ शकतो. केळीच्या साली नाही येत, त्याऐवजी मी चहा पावडर वापरलेली आहे. केळीच्या सालीत पोटॅशियम असतं आणि चहा पावडरमध्ये पण पोटॅशियम असतं. तुम्ही चहा पावडर मी टाकले तसे तुम्ही पण टाकू शकता, त्याच्यामुळे फुले जास्त येण्यास मदत होते. आणि साफ पावडर टाकली आहे कारण पावसाच्या पाण्यामुळे आपल्या कुंडीच्या मातीत मध्ये कोणत्याही प्रकारची बुरशी येऊ शकते आणि ती येऊ नये म्हणून साफ पावडर, हळद हे टाकून घेतलेले आहे. 10 इंच कुंडीसाठी मी जेवढं वापरले का तुम्हाला दाखवले, मी चमच्याने टाकलं होतं, तेवढं तुम्ही टाकू शकता. नर्सरीतून आणलेली काळी पिशवी होती ती मी काढलेली आहे, थोड्याशा मुळ्या ढिल्ल्या केलेल्या आहेत आणि झाड आता मी आतमध्ये ठेवून दिलेले आहे. कडेने जी मिक्स करून ठेवलेलं खताची ती खत माती आहे ते टाकून घेणार आहे. हे पहा, आता एकच फुल आहे असं आणि फांद्या भरपूर आहेत असे मी झाड निवडलेलं आहे. कोणत्या कलरचं झाड आहे ते कळण्यासाठी फक्त एक फुल आलेलं असेल आहे असं झाड निवडायचं कधीही, कारण काय होतं, झाडाची वाढ आपण ज्यावेळेस आता झाड लावायला त्याच्या मुळांची वाढ होण्याऐवजी जर कळ्या किंवा फुलं जास्त असतील तर झाड त्यालाच पोषक देणार आणि मग झाडाची वाढ नीट होणार नाही. त्यामुळे एखादं फुलंच असलेलं असं झाड निवडायचं आणि आणल्या आणल्या लगेच लावायचं नाही, 2-4 दिवस तसंच घरी ठेवायचं, कारण नर्सरीतलं वातावरण आणि आपलं वातावरण घरचं वातावरण वेगळं असतं. ते सूट होण्यासाठी 2-4 दिवस रोप लावायचं नाही. आणि आज मी आता ते लावायला घेतलेलं आहे. अशा प्रकारे लावून झालेलं आहे. आता मी पाणीवरून थोडंसं टाकणार आहे. आता बघा, पावसाळा सुरू आहे, त्यामुळे पाणीही आपल्याला जपून द्यायचं असतं. पाणी जर जास्त झालं तर आपल्या फुलाच्या किंवा कळ्याच्या ह्या देठामध्ये पाणी साचलं जातं आणि ते ओझं त्यांना झेपत नाही आणि मग कळ्या गळतात. असंच पाणी कमी दिल्यावर पण होतं की मग खालच्या देठा सुकून जातात आणि त्यामुळे कळ्या गळल्या जातात. त्यामुळे पाणी आपले 1-1.5 इंचपर्यंत ओलं आहे का ते पाहूनच पाणी द्यायचं. आता पावसाळा आहे त्यामुळे पाणी जास्त द्यायची काही गरज नाही आणि अशा प्रकारे पाणी तुम्ही देऊ शकता. हे पहा, फुल किती छान आलेलं आहे. अशा कलरचं फूल आहे आणि भरपूर फुटवे आले तर असं ह्याला खूप आता कळ्या लागतील, भरपूर फुलं येतील आता पुढे. माझ्याकडे 2 झाडं आहेत. एक हायब्रिड जास्वंदाचे, ह्याचे पानं असे मऊ आणि कलर पण पानांचा वेगळा असतो आणि त्याच्या कडेचे जे असे कात्री कात्री पानं असतं गावरान झाडाला, तसं नाही आहे, प्लेन पान आहे. आणि मगाचं झाड आहे मी जे आत्ता लावलेले त्याला असे कात्री कात्री पानं येतं. कलर तर किती छान येतात. तो झाड आहे ना ते गुलाबी कलरचं जास्वंद आहे. ह्याला फुटवे भरपूर आलेले आहेत. तुम्हाला ह्या झाडाबद्दल अजून काही माहिती पाहिजे असेल तर मला कमेंटमध्ये विचारा, मी तुम्हाला माहिती देण्याचा प्रयत्न करेन. मला जेवढं माहिती आहे तेवढं मी प्रयत्न करेन. म्हणजे बघा, झाडाचे पानं पिवळे का पडतात किंवा वाढ का होत नाही, जास्त फुलं कळ्या येण्यासाठी काय करायचं किंवा खतं कोणते द्यायचे, पावसाळ्यात खतं कोणते द्यायचे किंवा आता इथून पुढं कशी त्याची वाढ होईल, त्याची काळजी कशी घ्यायची, याच्याबद्दल मी अजून तुम्हाला काही माहिती आहे ते मी सांगेल. तर त्याच्यामुळे कमेंटमध्ये विचारा. आता हे ह्याच्या खाली मी लावताना ह्याच्या खालचे ते 2-4 इंचचे फांद्या होत्या ते काढून टाकल्या होत्या मी आधीच, कारण काय होते डायरेक्ट जे मातीतून ते खतं ते जाणार आहेत ते शेंड्यापर्यंत फुलापर्यंत जाणार आणि त्याची वाढ होणार. हे नागवेलाचं पान आहेत, त्याचे 2 पूजेसाठी मला पानं काढून घ्यायचे होते म्हणून मी ते 2 पानं काढून घेते. ह्या झाडाबद्दल पण काय माहिती पाहिजे असेल तुम्हाला तर तुम्ही कमेंटमध्ये मला सांगा. जास्वंदाच्या झाडाला आपल्या कांद्याची सालीचं पाणी पण देऊ शकता किंवा फवारू शकता. लावल्या लावल्या झाड कधीही उन्हात ठेवायचं नाही, 2-4 दिवस सावलीत ठेवायचं. आता पावसाळा आहे त्यामुळे सावलीत नाही ठेवलं तरी चालतं, कारण ढगाळ वातावरण असतं. उन्हाळ्यात जर तुम्ही लावलं, फेब्रुवारी महिन्यात पण लावतात झाड, त्यावेळेस मात्र सावलीतच 2-4 दिवस ठेवायचं आणि मग उन्हात ठेवायचं. ह्याला भरपूर ऊन लागतं, त्याच्याशिवाय झाडाची वाढ चांगली होत नाही. हे पहा, मी तुम्हाला म्हणलं होतं की मी आत्ता म्हणजे आज ह्या फुलाला झाडाला फुलं आलेले गुलाबी कलरचे हायब्रिड आहे हे झाड. खूप छान आहे झाड हे आणि खूप मोठं फुल येते ह्यातला. कलर पण खूप छान आहे, गुलाबी कलरचं आहे. माझा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. पहिले पण बागकामाचे व्हिडिओ पहा आणि धन्यवाद.